रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला ओवी क्रमांक 28 पासून आपण वाचन करूया. आता यापुढे सर्व कौतुक करणारी अथवा विचाररूप वृक्षांची अपूर्व बागच अशी गहन कथा ऐका. ती सर्व सुखदायक, अर्थपूर्ण, केवळ मोठा ठेवा अथवा नवरसांनी पूर्ण असा अमृत सिंधूच आहे किंवा मोक्षाचे स्थान अथवा सर्व विद्यांचे माहेरघर, किंबहुना तिच्या आश्रयाने सर्व शास्त्रे आहेत. हे सर्व धर्माचे माहेर किंवा सज्जनांचा जिव्हाळा अथवा सरस्वतीच्या लावण्यरूपी रत्नांचा ठेवाच आहे. किंवा सरस्वती ही श्री व्यासांच्या महामतीत प्रवेश करून कथामिशाने या त्रिजगतात प्रगट झाली. म्हणून ही कथा सर्व काव्यांचा राजा असून ग्रंथांच्या थोरपणाचे ठिकाण आहे. तेथून शृंगारादी नवरसांना रसाळपणाचा विशेष डौल आला. तसेच आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, या वेळेपासूनच शब्दरूपी लक्ष्मीस शास्त्रीयपणा येऊन आत्मबोधाच्या ठिकाणी दुप्पट कोमलपणा आला. या कथेपासून चातुर्य शहाणे झाले, तत्वार्थाला जास्त रुची आली आणि सुखाच्या सौभाग्याची वृद्धी झाली. माधुर्याला मधुरपणा, शृंगाराला सुरेखपणा, योग्य वस्तूला श्रेष्ठपणा येऊन त्या उत्तम रीतीने शोभू लागल्या. या कथेपासूनच कलांना कौशल्य प्राप्त झाले आणि पुण्याचा प्रताप वाढला. म्हणून 18 दिवसात भारताची 18 पर्व ऐकल्यामुळे जन्मेजयाचे ब्रह्महत्येचे दोष नाहीसे झाले आणि क्षणभर पाहू लागले असता शृंगारादिक रसांचा विशेष सुरेखपणा आला. गुणाला चांगल्या गुणांचे विशेष सामर्थ्य या कथेने आले. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर त्रैलोक्यावर उजेड पडतो, त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीतून ही कथा निघाल्यामुळे सर्व जगावर उजेड पडून ते शोभले. किंवा चांगल्या शेतात बी पेरले असता त्याचा जसा उत्तम विस्तार होतो, तसे या भारती कथेत सर्व विषय शोभिवंत झाले. अथवा नगरात राहिल्यावर ज्याप्रमाणे मनुष्य शहाणा होतो, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीच्या तेजामुळे सर्व जग ज्ञानमय झाले. तसेच तारुण्य दशेत सौंदर्याची शोभा स्त्रियांच्या अंगी जशी दृष्टीस पडते, किंवा ज्याप्रमाणे बागेत वसंत ऋतू निघाल्यावर वनशोभेची जणू काय खानच उघडून पहिल्यापेक्षा विशेष शोभा येते. अथवा सोन्याच्या लगडी पाहिल्या असता दिसण्यास साधारण दिसतात, पण त्यांचेच दागिने बनवले म्हणजे त्यांची शोभा ज्याप्रमाणे काही निराळीच दिसते, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीने भारती कथा सांगण्याचे पत्करले आणि तिला जशी हवी तशी शोभा आल्यामुळे की काय इतिहासांनी आपण होऊनच या कथेचा आश्रय केला. किंवा पूर्ण प्रतिष्ठा प्राप्त होईल म्हणून अंगी नम्रता धरून सर्व पुराणे आख्यान रूपाने भारतात येऊन जगात प्रसिद्धीस आली.
म्हणून भारतात जी कथा नाही ती त्रैलोक्यातही नाही. यावरून सर्व जगात ज्या कथा आहेत त्या व्यासांच्या उष्ट्या आहे असे म्हणतात. अशी ही गोड केवळ परमार्थाच्या उत्पत्तीचे स्थानच अशी कथा वैशंपायन हे जन्मेजय राजा सांगतात. ती कथा अद्वितीय, उत्तम, पवित्र, उपमारहित, अति कल्याणकारक अशी आहे, ती ऐका. आता भारत हेच कोणी कमल आणि भगवंतांनी स्वतः अर्जुनास सांगितलेला गीता विषय हा त्यातील पुष्परेणू होय. अथवा व्यासांनी वेदरूप समुद्र बुद्धिरूपी रवीने घुसळून त्यातून हे गीतारूप अनुपमेय नवनीत काढले आहे. त्यात ज्ञानरूपी अग्नीचा विचाररूपी मंद जाळ लावून ते पुरे कढविल्यावर त्याचे सुवासिक असे तूप बनले. त्याची वैराग्यवंत इच्छा करतात संत नेहमी सेवन करतात. ब्रह्मनिष्ठ देखील त्याच्या ठिकाणी रममाण होतात. जे भक्तांनी ऐकण्याला योग्य, सर्व जगात परमपूज्य, जे भीष्म पर्वामध्ये सांगितले आहे त्याला भगवद्गीता असे म्हणतात. ब्रह्मा व शंकर हे तिची स्तुती करतात व सनकादिक अति आदराने तिचे सेवन करतात. ज्याप्रमाणे शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चांदण्याचे कोवळे अमृत चकोर पक्ष्यांची पिल्ले हळुवार मनाने प्राशन करतात, त्याप्रमाणे श्रोत्यांनी चित्ताची एकाग्रता करून भगवद्गीतेचा अनुभव घ्यावा. या गीतेतील कथेचा बोलल्याशिवाय विचार करावा, इंद्रियांना न कळत अनुभव घ्यावा, ती ऐकण्यापूर्वी तिच्यातील रहस्य जाणून घ्यावे. ज्याप्रमाणे भ्रमर कमल दलाला समजून न देता त्यातील पुष्प रेणू सेवन करतात, त्याप्रमाणे हा ग्रंथ समजून घेण्याची पद्धत आहे. किंवा चंद्रप्रकाश होण्याबरोबर चंद्रविकासिनी कमलिनी उमलून आपली जागा न सोडता ज्याप्रमाणे चंद्राला प्रीतीने आलिंगन देण्याचे सौख्य जाणते, त्याप्रमाणे गांभीर्याने ज्याचे मन स्थिर झाले आहे तोच या कथेचे रहस्य जाणतो व ज्याला आम्ही मानतो. अहो, अर्जुनाच्या योग्यतेचे जे श्रवण करणारे असतील त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. प्रभो, आपले हृदय फार गंभीर आहे, म्हणून माझी आपल्या चरणापाशी लढीवाळपणाने ही विनंती आहे.